डोके चालवा आणि arthpurn shabd बनवा, सूचना पालन करा. shabdkode आहेत. उलटसुलट अक्षरापासून शब्द बनवा. प ती वृ दी या अक्षरापासून arthpurn shabd बनवा व त्या शब्दात किती जोडाक्षरे आहेत पर्याय ओळखा. एक नंबरला दोन, दोनला तीन, तीनला एक आणि चारला <clears throat> जोडाक्षरे नाहीत, असे पर्याय आहेत. arthpurn shabd बनवायचा आहे पहिल्यांदा आणि नंतर जोडाक्षरे किती आहेत ओळखायचं आहे. उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तर याचं उत्तर चला बघूया आपण. उलटसुलट अक्षराचे शब्द बनवायचे आहे. कमेंटमध्ये नक्की लिहा योग्य उत्तर, योग्य पर्याय. तर आपण शब्द बनवूया. दीपवृत्ती हा शब्द तयार होतो, दीपवृत्ती. आणि <clears throat> यातील जो जोडाक्षर आहेत, यामध्ये किती जोडाक्षरे ओळखायचे आहेत? तर एकच जोडाक्षर आहे ती, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. एक जोडाक्षरे आहेत या शब्दामध्ये. उरू हे जोडाक्षर नाही, कारण व व्यंजन आणि रू हे स्वर आहे, त्याच्यामुळे अक्षर तयार होतं. पुढील प्रश्न, प्र क र न ख या अक्षरापासून arthpurn shabd बनवा व दुसरे व चौथे अक्षर ओळखा. कमेंटमध्ये नक्की सांगा. क र न ख या अक्षरापासून arthpurn shabd बनवा. कमेंटमध्ये नक्की सांगा योग्य पर्याय. दुसरं आणि चौथं अक्षर ओळखा. याचं उत्तर चला पाहूया आपण. कणखर हा शब्द तयार होतो आणि या कणखरचा दुसऱ्या आणि चौथा अक्षर आहे न आणि र, म्हणजे पर्याय क्रमांक तीन न र हे अक्षर आहेत दुसरं आणि चौथं. प्रश्न क्रमांक तीन, री ता स या अक्षरापासून arthpurn shabd बनवा आणि समानार्थी शब्द ओळखा. रीता स, तर योग्य उत्तर कमेंटमध्ये सांगा. arthpurn shabd बनवून समानार्थी शब्द ओळखायचा आहे पर्याय. तर याचं योग्य उत्तर आहे बघूया आपण आता. रीतास म्हणजेच सरिता हे arthpurn shabd बनलेला आहे आणि सरिता शब्दाचा समानार्थी शब्द पर्याय क्रमांक चार नदी. नदीला सरिता समानार्थी शब्द ओळखायचा आहे. सरिताला नदी हा समानार्थी शब्द आहे, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार, विता क अक्षरापासून arthpurn shabd बनवा. विता क अक्षरापासून arthpurn shabd बनवा व तिसरे अक्षर ओळखा व तिसरे अक्षर ओळखा. यो कमेंटमध्ये उत्तर सांगा, तिसरे अक्षर ओळखा. तर पर्याय क्रमांक किती आहे बघूया. आता arthpurn shabd बनवूया. प्रथमतः arthpurn shabd आहे कविता आणि तिसरा अक्षर आहे, तिसरा अक्षर ओळखायचं आहे ता. तर ता हे दोन नंबरला, दोन नंबरचा पर्याय आहे. प्रश्न क्रमांक पाच, अर्थपूर्ण उलटसुलट अक्षर दिलेले आहेत. <clears throat> सा बे, प्रश्न क्रमांक पाच, सा बे हे ब बा क र आम बा ड उलटसुलट अक्षरापासून <clears throat> व्यक्तीचे नाव ओळखा व त्यांची जयंती कधी असते. कमेंटमध्ये योग्य पर्याय सांगा. सा बे हे सा बे हे ब बा क र आम बा ड उलटसुलट अक्षरापासून व्यक्तीचं नाव ओळखा आणि जयंती सव्वीस जून, अकरा एप्रिल, तीन एकोणीस फेब्रुवारी, चौदा एप्रिल. पर्याय क्रमांक चार. तर उत्तर ओळखायचं आहे. उलटसुलट प्रथमतः नाव ओळखायचं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव आहे आणि त्यांची जयंती कधी असते? तर पर्याय क्रमांक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कधी असते?
काका कटू.
तर पर्याय क्रमांक चार, चौदा एप्रिल. पर्याय क्रमांक चार आहे या ठिकाणी, चार चौदा एप्रिल.